Welcome, नमस्कार. आज आपल्याला दोन व्हेरिएशन्स शिकायची आहेत. पहिली प्रक्रिया ही ती प्रक्रिया आहे जी आपण शांत असताना, नॉर्मल असताना जो आपण सराव करू आणि जो सराव आपण नियमित करू. ठीक आहे. यामुळे प्रतिष्ठापना होईल आपल्या मानसिकतेमध्ये. याचा अर्थ समजून घ्या. आपण शांत असताना आपण नेमके कसे आहोत, आपली मानसिकता कशी आहे, यासाठी पंधरा वीस वेळेला हे जे पहिलं MEDITATION आहे ते आपल्याला करायचं आहे. पाच सात मिनिटं पाच सात मिनिटं करा, तेवढं पुरेसं आहे. दुसरा भाग जो आहे तो मी नंतर सांगतो. आता आपण हा जो पहिला भाग आहे तो आपण सुरू करूया. ठीक आहे. तेव्हा आपण आता शांत आहोत, आपलं मन स्थिर आहे, सभोवतालचं वातावरण प्रसन्न आहे. आरामात बसूया आणि समोर स्क्रीनवर लक्ष द्या. मी दाखवतो आहे त्याप्रमाणे करायचं आहे. छातीची कॅव्हिटी, पोटाची कॅव्हिटी याचा नीट उपयोग करून दीर्घ श्वास घ्यायचा आणि तो आता रोखून धरायचा. आणि त्यानंतर दोन्ही हाताची पहिली बोट इथे कानाच्या बाजूला मस्तिष्काच्या ठिकाणी जिथे आपल्याला आपली पल्स मिळते तिथे ठेवायची. जर डोळे बंद करणं शक्य असेल तर फार छान, जास्त चांगल्या प्रकारे पल्स जाणवेल. श्वास रोखलेला आहे आणि आता पल्स काउंट करा, आपल्या क्षमतेप्रमाणे करा. बघा किती हार्टबीट्स आपण काउंट करू शकतो. आणि जेव्हा कधी श्वास सोडण्याची इच्छा होईल तेव्हा पूर्णपणे श्वास सोडा. ओके. आणि आता यानंतर काही नॉर्मल श्वास घेऊया. नॉर्मल श्वास ज्यामुळे आठ दहा नॉर्मल श्वास, ज्यामुळे आपण पुन्हा एकदा तयार होऊ. याच प्रकारे अजून एक श्वास रोखण्याचं आवर्तन करण्यासाठी प्रक्रिया लक्षात आली. तेव्हा आता श्वास जर नॉर्मल झाला असेल तर पुन्हा एकदा श्वास भरा होल्ड करा आणि दोन्ही पहिली बोट इकडे कानाच्या बाजूला जिथे पल्स जाणवते आणि ती पल्स काउंट करा. साधारणतः एका सेकंदाला एक वेळा हृदय धडधडतं. या प्रकारे पंचवीस, तीस, पस्तीस वेळा काउंट करणं शक्य होईल एवढी श्वास होल्ड करण्याची कॅपॅसिटी आपल्या सर्वांजवळ आहे. आणि जेव्हा कधी तुमची इच्छा होईल, श्वास रोखणं अशक्य वाटेल, तेव्हा श्वास सोडून द्या. ह्याचं काउंटिंग ठेवा की आपण किती काउंट केलं, पस्तीस केलं की चाळीस केलं. नियमित हा जर व्यायाम केला, ही ब्रिदिंग एक्सरसाइज केली तर आपली श्वास होल्ड करण्याची क्षमता सुद्धा वाढते. त्यांनी शरीराला मिळणारा ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो, आपल्या फुफ्फुसांची क्षमता सुद्धा हळूहळू वाढू लागते. आता श्वास सोडल्यानंतर पुन्हा काही नॉर्मल श्वास, जेणेकरून श्वास पुन्हा नॉर्मलला येईल. आणि आता सेम आवर्तन तिसऱ्यांदा आपण रिपीट करूया. श्वास पूर्णतः घ्या, होल्ड करा, पल्स काउंट करा. आणि जेव्हा कधी श्वास सोडायची इच्छा होईल तेव्हा श्वास पूर्णपणे सोडा, मग त्यानंतर नॉर्मल ब्रीदिंग करा. फारच छान. तेव्हा आपण इथे तीन आवर्तनांचं या प्रकारे प्रात्यक्षिक केलं. याला संपूर्ण मिळून तीन चार मिनिटांव्यतिरिक्त जास्त लागणार नाही. आता ही तीन आवर्तनं आपण पुन्हा एकदा करणार आहोत, पण या वेळेला मात्र दोन्ही बोटांचा प्रयोग आपल्याला करायचा नाही. या वेळेला फक्त डोळे मिटून आपल्याला पल्स जाणवते आहे का असा हा प्रयोग करायचा आहे. तेव्हा माझ्या बरोबर करा. छाती, पोट याच्या कॅव्हिटीचा उपयोग करा, पूर्णतः श्वास भरा, होल्ड करा आणि पल्स सापडतायत का त्याचा प्रयत्न करा. पल्स मिळाल्या तर त्या काउंट करा.
श्वास पूर्णतः सोडू शकता. त्यानंतर काही नॉर्मल ब्रीदिंग ची आवर्तन करा, म्हणजे श्वास पुन्हा एकदा नॉर्मलला येईल. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, सुरुवातीला कदाचित पल्स मिळणार नाहीत, पण हा सराव करत राहा, त्यामुळे प्रत्येक पल्स काउंट करणं शक्य होईल. कोणीही नॉर्मल माणूस साधारणतः अर्धा मिनिट अगदी सहज श्वास रोखू शकतो, म्हणजे पंचवीस तीस पल्स काउंट करणं आपल्याला सहज शक्य होईल. चला याच पद्धतीने अजून एकदा आवर्तन करू, माझ्याबरोबर करा. श्वास पूर्णतः भरा, होल्ड करा आणि पल्स काउंट करा. मन शांत, लक्ष आतमध्ये, पल्स शोधण्याचा प्रयत्न करा, नक्की मिळेल थोडा प्रयत्न केल्यावर. पूर्णतः श्वास सोडू शकता. सोडताना तुम्ही तोंडाने सुद्धा सोडू शकता, म्हणजे रिलीज करायला तुम्हाला एकदम छान वाटेल. नाकानी सुद्धा रिलीज केला तरी चालणार आहे. आता एक आवर्तन आपण अजून करणार. पहिली तीन आवर्तन आपण केली, त्यावेळेला आपण बोटाचा प्रयोग केला. बोट इकडे आपण, मी स्क्रीनवरती दाखवत आहे, इथे आपण बोट ठेवली, इथून एक दोन्ही ठिकाणून पल्स आपल्याला सहज मिळू शकते. नंतर आता जी तीन आवर्तनं करतोय ती बोटाचा प्रयोग न करता तशीच आपल्याला डोळे बंद करून श्वास रोखून आपल्याला पल्स मिळायला हवी. अजून एकदा माझ्याबरोबर करा. श्वास पूर्णतः भरा, होल्ड करा, पल्स काउंट करा.
पूर्णतः श्वास सोडा. तेव्हा आपण हा जो पहिला प्रकार केला, ज्या वेळेला आपलं वातावरण शांत, मन प्रसन्न आहे, मनाची ही शांत अवस्था आहे, त्यावेळेला आपल्या शरीराच्या आतमधलं वातावरण कसं आहे, पल्स कशा चालू आहेत, अशा प्रकारे आपण हा अभ्यास केलेला आहे. आणि आता आपण काय करूया की ही गोष्ट समजून घेऊ. हे हा प्रयोग केव्हा करायचा आहे की जेव्हा आपलं मन अस्वस्थ आहे, राग आलेला आहे, चीड आलेली आहे, त्यावेळेला तो पटकन कसा कंट्रोल करावा त्याच्यासाठीचा हा दुसरा भाग, हा फॉर्म्युला आहे. यामध्ये समोरची काही व्यक्ती बोलत आहे किंवा एखादी बातमी आपण वाचत आहोत किंवा पाहत आहोत किंवा कुठलीही दुसरी प्रकारची लाईफ सिच्युएशन ज्याच्यामध्ये हा रागाचा, चिडीचा ट्रिगर आपल्यामध्ये येतो आणि क्षणार्धात आपल्या मनाला, शरीराला अस्वस्थ करतो, राग आणि चीड उफाळून येते, त्यावेळेला करायचा हा दुसरा सराव, हा दुसरा भाग, ही प्रक्रिया लक्षात आलं तुमच्या? तेव्हा जरा संपूर्ण नीट लक्ष द्या, इथे नेमकं करायचं काय आहे ते समजून घ्या. अशा वेळेला शक्य असेल तर डोळे बंद करा. प्रत्येक वेळेला डोळे बंद करणं शक्य होणार नाही. जरी डोळे उघडे असले तरी सुद्धा चालेल. नेमका राग आणि चीड याचं स्वरूप काय आहे, आपल्या आतमध्ये काय बदल आपल्याला जाणवू लागले याकडे लक्ष द्या. श्वास फुललाय का, तो फास्ट झालाय, जलद झालाय का, हृदयाची धडधड ही तीव्र झालेली आहे का, याचा अनुभव करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पटकन उलट उत्तर देणं, पटकन रिॲक्ट करणं, याची इच्छा किती तीव्र होते, कुठले शब्द तोंडापर्यंत आलेले आहेत की आता बस त्या रागाच्या भरात आपण बोलणारच आहोत, किंवा कुठली कृती निर्माण झालेली आहे की त्या रागाच्या भरात, चिडचिडीच्या भरात आपण ती करणार आहोत, कुठल्या स्वरूपाच्या इच्छा निर्माण झालेल्या आहेत, याकडे आपलं बारीक लक्ष आपल्याला ठेवायचं आहे. अनुभव करायचा आणि शक्यतो पटकन रिॲक्ट करायचं आपल्याला टाळायचं आहे. आणि आता जे पहिल्या भागामध्ये आपण शांत असताना जो सराव केला तोच आता इथे लाईफ सिच्युएशन मध्ये रिपीट करण्याचा जाणीवपूर्वक आपण प्रयत्न करणार.
कसं होईल की राग येत आहे, चीड येत आहे हे आपल्याला जाणवू लागेल आणि त्याच वेळेला आपल्या हेही कॉन्शियसली लक्षात असेल की आता आपल्याला पटकन राग शांत करायचा हा अभ्यास करायचा आहे. तेव्हा डोळे बंद शक्य असेल तर करा, नसतील तर उघडे राहू द्या. अशा वेळेला श्वास घेऊ आणि तो रोखून धरू आणि पुन्हा एकदा हृदयाची धडधड पाहण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे आपण या लाईफ सिच्युएशन मध्ये तीन आवर्तन करणार आहोत आणि मला विश्वास वाटतो या प्रकारे जेव्हा आपण तीन आवर्तन करू, याला फार फार तर दोन ते तीन मिनिटं लागतील, पण अशा वेळेला जी रागाच्या भरात होणारी कृती आहे, रिॲक्शन आहे, ती आपण थांबवू शकू. राग आपला कंट्रोलमध्ये येईल, आपल्याला लक्षात येईल की रागावणं, चिडणं, पटकन आपल्या भावनांचा उद्रेक करणं हे काही प्रत्येक वेळेला योग्य सोल्युशन असू शकत नाही. आणि मग आपण शांतपणे नीट विचार करून हुशारीने आपण कृती काय करायची ते आपण ठरवू शकू. अशा प्रकारे झटपट रागावरती नियंत्रण मिळवण्याचा हा सराव कसा करायचा आपण नीट आज हे प्रॅक्टिकलचा अभ्यास केला आणि आपल्या लाईफमध्ये सुद्धा याचा आपण भरपूर फायदा घेऊ. तुम्हाला आजचा हा सेशन कसा वाटला त्याबद्दल व्हिडिओच्या खाली जो कमेंट बॉक्स आहे तिथे तुमच्या प्रतिक्रिया लिहा. जर तुमचा काही शंका प्रश्न असेल, अजून काही विचारायचं असेल तर तुम्ही मेसेजद्वारे मला विचारा किंवा संध्याकाळी सहा ते नऊ या वेळात एखादा फोन करायला हरकत नाही. ठीक आहे, धन्यवाद. Thank you so much.